आणि बुलेटिनच्या सुरुवातीला महाराष्ट्राला हादरवणारी बातमी. राज्यातला Fake Callcenter प्रकरणामध्ये धक्कादायक माहिती समोर आली आहे. नाशिकमधल्या बोगस कॉल सेंटर रॅकेटमध्ये बड्या अधिकाऱ्यांचा समावेश असल्याची माहिती मिळतीये. या बड्या अधिकाऱ्यांना सीबीआयची नोटीस आल्याची चर्चा आहे. सीबीआयच्या एफ आय आरची प्रत NDTV Marathi कडे आली आहे. चार वरिष्ठ पोलीस अधिकारी तसंच बँक कर्मचारी या प्रकरणामध्ये रडारवर आलेत. या बड्या अधिकाऱ्यांमध्ये दोन एस पी आणि एक आय जी लेवलच्या अधिकाऱ्यांचं नाव असल्याचं कळतंय. दोन महिन्यांआधी नाशिक जिल्ह्यातल्या दोन बनावट कॉल सेंटरचा सीबीआयनं पर्दाफाश केला होता. त्यानंतर ईडीनं या प्रकरणी Money Laundering चा गुन्हा दाखल करत तपास सुरू केला. शेकडो कोटींच्या या घोटाळ्यात बडे अधिकारी गुंतल्याचं पाहायला मिळतंय. तर अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी नाशिकमधनं आहे. नाशिकमधल्या बोगस कॉल सेंटर रॅकेटमध्ये बड्या अधिकाऱ्यांचा समावेश आहे अशी माहिती मिळतेय. दरम्यान सीबीआयच्या एफ आय आरची प्रत NDTV Marathi कडे आलेली आहे. बड्या अधिकाऱ्यांना सीबीआय नोटीस आल्याची चर्चा एकीकडे सुरू असतानाच राज्यातले सरकारी कर्मचारी मदत करत असल्याची ही नोंद पाहायला मिळतेय. ईडीकडून Money Laundering चा गुन्हा दाखल करत अधिकचा तपास सुद्धा सुरू करण्यात आलाय. अधिकची माहिती जाणून घेऊयात. राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. राहुल, बड्या अधिकाऱ्यांना सीबीआयची नोटीस आल्याची चर्चा आहे. एकंदरीतच या प्रकरणाची किती मोठी व्याप्ती आहे, काय अपडेट मिळत आहेत?
हे बघा, आधी इंग्रजीमध्ये त्या एफ आय आर मध्ये काय लिहिलंय ते आपल्या लक्षात आलं की मग त्याच्या व्याप्तीबद्दल आपण बोलू शकतो. Information further revealed that Ganesh is also providing illegal gratification to various public servants in cash and kind of smooth functioning of these illegal call centers. Information also revealed that the above mentioned scammers collect the data from U K and so and so. याचा अर्थ काय, तर त्याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की हा जो स्कॅमर आहे गणेश नावाचा, त्याला महाराष्ट्रातल्या शासकीय सेवेमध्ये असलेले लोक मदत करत होते. आणि चर्चा अशी आहे की ते चार वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत, ज्याच्यामध्ये एक आय जी लेवलचा अधिकारी आहे, दोन एस पी आहेत. आणि हे सगळं प्रकरण जर आपण लक्षात घेतलं तर काय झालं होतं, शेकडो कोटी रुपयाच्या ह्या कॉल सेंटर घोटाळा प्रकरणामध्ये हे जे चार अधिकारी, पोलीस अधिकारी आणि एक बँकेचा अधिकारी आहे, गुंतलेला आहे, तर ते कॉल सेंटरच्या माध्यमातून अमेरिका आणि कॅनडातल्या नागरिकांना गंडा घालत होते. या कॉल सेंटरचा मुख्य सूत्रधार त्यांनी पोलीस आणि बँक अधिकाऱ्यांकडनं संरक्षण घेतलेलं होतं आणि संरक्षणाच्या बदल्यामध्ये या कॉल सेंटर मालकाकडून त्याला त्यांना लाच दिली जात होती, असा ठपका ह्या सीबीआयच्या आत्ताच्या आपल्या एफ आय आर मध्ये आपल्याला दिसतो आहे. आणि त्याप्रमाणे मग चौकशी सुरू आहे. साधारणपणे एक कोटी वीस लाख रुपयाची रक्कम, पाचशे ग्राम सोने, सात आलिशान गाड्या अशा ह्या सगळ्या सीबीआयने जप्त केल्या. आणि सीबीआयच्या ह्या कॉल सेंटरनं जेव्हा सीबीआयने ह्याचा पर्दाफाश केला, Igatpuri मधून इथून हे चाललेलं जे कॉल सेंटर आहे, तेव्हा तिथे बासष्ट कर्मचारी काम करताना आढळून आले. आता काय ऋतुजा, की हे का महत्वाचं आहे?
की नाशिक सारखं संवेदनशील ठिकाण, महाराष्ट्रातल्या तिसऱ्या चौथ्या क्रमांकाचं शहर, मोठा जिल्हा, तिथं सीबीआयनी रेड टाकेपर्यंत हे कॉल सेंटर कसं काय महाराष्ट्र पोलिसांना उघडकीस आलं नाही? म्हणजे जे अधिकारी याच्यामध्ये गुंतलेले आहेत त्याच्यात नाशिक पोलीस दलातले कुणी अधिकारी गुंतलेले आहेत का? चर्चेला खूप वाव आहे, नसतील इथे गुंतलेले, पण नाशिक पोलीस पोलीस दलाचं हे अपयश तर ढळढळीत समोर दिसतं आहे आणि खूप चर्चा आहे. म्हणजे मुंबईच्या एम एम आर रिजनमध्ये एका जिल्ह्यामध्ये असंच एक कॉल सेंटर सुरू होतं. नंतर ते दक्षिण महाराष्ट्रातल्या, कारण आपण ती नावं त्या अधिकाऱ्यांचं पूर्ण नाव कळल्याशिवाय सांगणं योग्य नाहीये, दक्षिण महाराष्ट्रातल्या उत्तर महाराष्ट्रातल्या एका जिल्ह्यामध्ये त्याच एम एम आर रिजन मधल्या कॉल सेंटरची रिप्लिका त्या एस पीनी केली आणि जेव्हा सीबीआयची इथे धाड पडली त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की अरे हे सगळं गणणारं प्रकरण, कारण त्यांचा सख्खा मेहुणा हे सगळं प्रकरण बघत होता, तोच ते सगळे आर्थिक व्यवहार त्यांचे सांभाळायचा असा आहे. तर माझ्या मते महाराष्ट्राच्या पोलीस दलाची आत्ताची जी काही प्रतिमा आहे ती इतके सक्षम पोलीस दल आपलं स्कॉटलंड बरोबर आपली तुलना होते, त्या पोलीस दलात जर असे चार वरिष्ठ पोलीस अधिकारी अकॉर्डिंग टू सीबीआय, त्याच्यामध्ये थेट कोणाची नावं नाहीत, पण माहिती अशी आहे की महाराष्ट्रातल्या पोलीस दलातल्या चार वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना नोटीस आलेल्या आहेत. आता ते असं म्हणू शकतात की हे तर काय आरोपीने दिलेली माहिती आहे, त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा, स्वतःचा बचाव करण्यासाठी ते करू शकतात, तो तपासाचा भाग आहे. किंवा असंही ते म्हणू शकतात की खात्याअंतर्गत, कारण महाराष्ट्राच्या पोलीस दलामध्ये महारा मराठी अधिकारी विरुद्ध नॉर्थ इंडियन किंवा दाक्षिणात्य अधिकारी असा एक संघर्ष आहे, किंवा ते असंही म्हणू शकतात की असं काही झालेलंच नाहीये, केवळ अफवा आहेत या सगळ्या. त्या सगळ्या गृहीत धरून सुद्धा एफ आय आर मध्ये जे चार शब्द महत्वाचे म्हटलेले आहेत की महाराष्ट्राच्या शासकीय सेवेतले लोक त्यांना मदत करत होते आणि त्यांच्याकडे पैसे घेत होते, ते खूप धक्कादायक आहे. महाराष्ट्राच्या पोलीस दलाची प्रतिमा ही खालावणारं आहे. त्यामुळं गृह विभागाकडनं आपण अपेक्षा करूया की हे कोण पोलीस कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत आणि त्यांच्यावर खरोखर कठोरात कठोर कारवाई होते का. पण ही एफ आय आरची कॉपी आल्यानंतर मी संबंधित सीबीआयच्या अधिकाऱ्यांशीही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, अद्याप संपर्क झालेला नाही आणि या संदर्भातल्या बातम्या वेगळ्या इंग्रजी माध्यमामध्ये पण प्रकाशित झालेल्या आहेत. त्यांनी तर अंगुली निर्देश करणारे चार अधिकाऱ्यांची नावं पण सांगितलेली आहेत, पण आपल्याला तिथपर्यंत जायचं नाहीये. आता एफ आय आरच्या कॉपीमध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की महाराष्ट्राच्या शासकीय सेवेतले लोक हे अशा कॉल सेंटरला मदत करत होते. आणि ऋतुजा, एकच मुद्दा शेवटचा बघा, पुण्यामध्ये कॉल सेंटर आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये कॉल सेंटर आहे, नाशिकमध्ये कॉल सेंटर आहे. असं होऊ शकतं का की ज्या पोलीस दलाला खडानखडा सगळ्याची माहिती असते, ज्यांच्याकडे अत्याधुनिक यंत्रणा आहे, ते पोलीस दल इतकं इग्नोरंट राहतं? आणि कमाल वाटते मला की पुण्यामध्ये जेव्हा एकशे चौतीस लोकांवरती कारवाई झाली तेव्हा त्या संदर्भामध्ये त्यांचा जेव्हा जामिनासाठी अर्ज आला की यावर याव सेकंड डेला त्यांचा जामीन झाला आणि अत्यंत कठोर असे ताशेरे न्यायालयीन व्यवस्थेने पोलिसावरती ओढले होते. पुढे काय झालं त्या प्रकरणाचं माहित नाही. म्हणजे पुण्यात कॉल सेंटर, नाशिकमध्ये कॉल सेंटर, संभाजीनगरमध्ये कॉल सेंटर, जे उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये असतं तसं महाराष्ट्रात आहे. आणि त्याच्यात लिहिलंय की महाराष्ट्राचे शासकीय कर्मचारी मदत करतात आणि चर्चा आहे की दोन एस पी आणि चार वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह बँक अधिकाऱ्यांची त्यांना मदत होते आहे. ऋतुजा,
ज्याचा उल्लेख आपण केला त्या विषयाकडे मला यायचं आहे राहुल. मुख्य सूत्रधाराला पोलिसांचं तसंच बँक अधिकाऱ्यांचं सुद्धा संरक्षण होतं.
तर ते बँक अधिकाऱ्यांची नेमकी संख्या कळू शकले का आणि त्यांचा नेमका कसा सहभाग होता या सगळ्या घोटाळ्यामध्ये?
साधारणपणे काय होतं ऋतुजा, पैसे कसे जातात कॉल सेंटरमध्ये किंवा येतात कसे? थ्रू नेट ट्रान्झॅक्शन आहे. हे काय करायचे आता छत्रपती संभाजीनगरचं उदाहरण बघा, ते बँकेच्या माध्यमातून तिकडे अमेरिकेमध्ये बसलेल्या लोकांना सांगायचे की तुमचं तुम्ही टॅक्समध्ये डिफॉल्ट झालेले आहात, तुम्हाला एक अमुक अमुक कुपन येईल आणि त्याचा तुम्ही बँकेच्या द्वारे व्यवहार करा. आता मनी ट्रान्झॅक्शन हे डिजिटल पेमेंटद्वारे बँकेत होत असल्यामुळे समोरच्याचाही विश्वास बसतो. त्यामुळं मुद्दा क्रमांक एक, यात बँकेच्या अधिकाऱ्याची इन्व्हॉल्वमेंट कुठे असू शकते, तर हे जे ह्यूज ट्रान्झॅक्शन होतात, कारण तुमच्यासमोर सगळा डिस्प्ले असतो. माझ्या एखाद्या शाखेमध्ये जर दिवसाला पाच कोटी दहा कोटी रुपये येत असतील, माझी क्युरियोसिटी असते आणि सर्टन काही बंधन आहेत तुमच्यावरती. जर मोठे व्यवहार झाले तर तुम्हाला सोनाराला जसं असतं की तुम्हाला कळवायला लागतं की माझ्याकडे पन्नास हजारापेक्षा अधिकचा व्यवहार झाला, इन्कम टॅक्स त्याची आपोआप रिसीट जाते. ती शक्यता आहे की ज्या खात्यावरती कोट्यवधी रुपयाचे व्यवहार सुरू होते तर त्या बँक अधिकाऱ्याच्या लक्षात आलं की हे सगळं फ्रॉड सुरू आहे, अमेरिकेतनं पैसा येतोय, नॉर्वेतनं पैसा येतोय, नॉर्वेतनं आणि युकेतनं येतो आहे, म्हणून मग त्या बँक अधिकाऱ्यालाच बरोबर घेऊन हे सगळं केलं. आता बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये बावीस वर्षाच्या पोरानं एवढं मोठं रॅकेट उभा केलं. नॉर्थ ईस्ट मधल्या विद्या मुलांना आणि मुलींना आणून इथे त्यांनी ते कॉल सेंटर चालवलं, जे आत्ता आपल्याकडे उघडकीस आलं. याचा अर्थ काय, तर ह्या सगळ्यामध्ये प्रशासकीय यंत्रणेतल्या मंडळींचा सहभाग असल्याशिवाय, जे सीबीआयच्या एफ I R मध्ये म्हटलंय, या पद्धतीचे कॉल सेंटर महाराष्ट्रामध्ये होणं शक्यच नाही. आज आला बँक अधिकाऱ्याचा संदर्भ. दुसरा जो मी आधीच म्हणाला तसं की वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना हे कळणार नाही, शक्य नाही आहे की त्यांना माहिती असतं की शहरामध्ये खडा जरी कुठे पडला तर तो कोणी टाकला.
हम्म.
तर त्यामुळं आता ह्या चार अधिकाऱ्यांसंदर्भात संशयाचं जाळं आणि नावांची खूप चर्चा, आपल्याला त्यात जायचं नाहीये, कोणाची विनाकारण बदनामी पण करायची नाहीये, पण नाशिकच्या Igatpuri च्या कॉल सेंटरमध्ये सीबीआय सारख्या संस्थांनी टाकलेली ही धाड आणि नंतर ईडीची झालेली एंट्री, कारण ईडीचं काय असतं की शंभर कोटीपेक्षा अधिकचे ट्रान्झॅक्शन झाले किंवा मनी ट्रेल झाली तर ते ईसीआर दाखल करतात आणि त्याप्रमाणे मग पुढची ते कारवाई करत राहतात. तसा तो ईसीआर दाखल होऊन आता ईडीची एंट्री झालेली आहे, कारण मूळचा एक एफ I R नोंदवला गेलेला आहे आणि त्यानंतर आता ईडी आणि सीबीआयची इन्व्हॉल्वमेंट असल्यामुळे हे प्रकरण पुढे किती जातं याची चर्चा होईल. पण एक तर झालं की महाराष्ट्रातल्या जनतेला एनडीटीव्हीच्या माध्यमातून कळलं की काय प्रकरण आहे. हे सगळे जे मशरूम सारखे कॉल सेंटर्स महाराष्ट्रामध्ये उघडकीस उघडकीस होत आहेत किंवा आलेले आहेत ते कुणाच्या आशीर्वादानं सुरू आहेत. ऋतुजा,
निश्चित. राहुल, अगदी छोटासा आणि शेवटचा प्रश्न आहे माझा. संभाजीनगरमध्ये सुद्धा call centre, bogus call centre प्रकरणी मोठी कारवाई करण्यात आलेली होती, त्याचं आणि या कारवाईचं काही कनेक्शन आहे का? हे सर्व सेंटर्स एकमेकांशी निगडीत आहेत का, असा काही अंदाज आहे?
येस, कॉमन कनेक्शन आहे, महाराष्ट्रात आहेत ते आणि सगळ्यांच्या डोळ्यांच्या समोर आहेत.
हम्म.
म्हणजे काय साधारण अंदाज प्रेक्षकांना येईल, फक्त एवढंच आहे की महाराष्ट्रातल्या तीन महत्त्वाच्या शहरात आहेत हे मेजर कनेक्शन आहे, पुणे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर. तपास जसा जसा पुढे जाईल तसं ते आपल्या लक्षात येईल. सुदैवाने पुण्यातल्या काही सक्षम पोलीस अधिकाऱ्यांना ते कळलं, पुण्यातल्या पण आणि संभ संभाजीनगरमधल्या पण, आणि त्यांनी कारवाई केली, त्यामुळे त्यांना तिथे क्रेडिट देऊया. नाशिकमध्ये तसं झालेलं नाही आणि हाच त्यातला फरक आहे ऋतुजा, तिथे सीबीआयनं कारवाई केली आहे.
हम्म. निश्चित. राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.